राम राम हो.
राम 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 राम.
काय कापूस बिपूस करू राहिले, काय करू राहिले?
हो बा, कापूस फुटला का ते पाहून राहिलो, काही फुटेल दिसून नाही राहिले पराठी.
कापूस गिपस पाहू नका तुम्ही, पहिले अया पा, अया पा तुम्ही.
हय आल्या काय?
त्या तंबाखू पान कोणत्या खायच्या अयात ते पुरा सत्यानाश करून टाकते पराठीचा ते.
हा, अरे बाबा, आमच्या पराठीत तर काही दिसून नाही राहिलं, पण आहेत का काय?
तुम्हाला सांगतो, हे पान हे पान तुमच्या पराठीला कापूस अजिबात येत नाही.
पण आता तर काही दिसून नाही राहिलं राजा.
नाही, मी संध्याकाळी चाललो तिकडेच फवारा मारणार आहे त्या संध्याकाळी.
म्हणजे संध्याकाळी निघतात का काय?
ते रातचा मार लागते, ते रातच्या मला वाटते सहाच्या सहाच्या पुढे निघतात ते, आता दिसत नाही ते.
अरे बापा रे, मग म्हणजे मला रात्री येऊन पाहा लागेल नाही?
रात्री येऊन पाला की नाही तर तुमचं कापूस काय बोंड होऊन नाही तुम्हाला.
हा, अरे बापा,
तुम्ही अर्जंट फवारा काढा.
बरं बरं, पहिले पाहतो बा, आज रात्री येतो.
हा, तुम्हाला दिसो की नाही दिसो, पण तुम्ही अर्जंट ते औषध गिौषध आणला नाही, मी संध्याकाळी तुम्हाला दाखवतोच.
हा हा हा,
त्या औषधचा तुम्ही फवारा काढा, मी संध्याकाळी मारतो.
बरं,
येसाल तर मावरात पाहायला ये जा, तुम्ही परत दिवशी फवारा काढा.
हा
आज मी काढून राहिलो.
बरं, मला पहिले पाहू द्या, आज रात्री मी पाहायला येतो.
हो, ते जामनेकर भाऊच्या वावरात आहोत मी, जामनेकर, शरद जामनेकर.
बरं बरं, आम्ही पाहायला येतो वाटलं, काही वांधा नाही.
हो या, नक्की या, काऊन की मग नाही तर तुमचं काही खरंच नाही ना हो.
हो हो, नाही बापा, बेकार काम होईल नाही तर राजा.
एवढं मोठी जमीन, आपण शेतकरी माणसं, सगळं जगण्याच्यावरच आहे आपलं.
नाही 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 नाही, मला पाहा लागेल आज रात्री येऊन.
त्याच्यातच त्यांनी पाण्याने मॅट केलं आणि पराठी टोंग्या टोंग्या एवढी आहे, याच्यात यायला तर काय खरं आहे तुमचं.
हो ना, हो हो, पाहतो मी संध्याकाळी.
हो, संध्याकाळी या मग नक्की या.
हो हो हो, काही वांधा नाही.
मीच थोडं माणसाला आपले सांगून द्या.
बरं ना, हो या या,
चला मग. हा हा.
ठीक आहे ठीक आहे. बापा, आज रात्री मला पाहायला या लागेल राजा पराठीत. पाहायला माया वावरात नाही आली पाहिजे बाबा. एवढंच तर पीक आहे, कसं एवढं तयार केलं आम्ही, जमलं पाहिजे बाबा. आज फवारा पाहा लागेल ना, तर संध्याकाळी पाहायला तरी आला लागेल वावरात पराठी.
शेतकरी बांधवांनो, सकाळी सांगितलं मी तुम्हाला की शेतात अळी आलेली आहे. या अळीचं नाव आहे तंबाखू अळी, म्हणजे तंबाखूचे पानं खाणारी अळी. तरी शेतकरी बांधवांना सर्वांना सूचना आहे माही की वावरात जाऊन सर्वांनी चेक करा की अळी आहे काय. अळी असल्यास नक्की फवारा मारा, नाहीतर ते पूर्ण बोंडी खाते, ते पत्ते खाते. ते शेतकरी बांधवांना आवर्जून विनंती आहे की नक्की फवारे मारा तुम्ही, नाहीतर पराठीला काहीच राहणार नाही, पान नाही, बोंडी नाही, काहीच नाही. आम्ही आज रात्री फवारा काढू राहिलो, इथंच आहे ते लाईव्ह तुम्हाला दिसून येईल तंबाखू अळी. आपण आलो शरद जामनेकरच्या वावरात, त्याच्यावर सध्या फवारा चालू आहे. त्यांनी या अळीवर कोणती औषध मारली ते बघूया. हे त्यांनी टाटाचं कोरांडा मारलं आणि हे एक झेनप आहे, झेनप, आणि याच्यात हे स्टिकर मारलं रात्रीचं जरा दळपटे वरून, त्यासाठी स्टिकर आहे. हे तीन औषध त्यांनी या अळीसाठी या शेतात मारले.
जेनोप, टाटाचा कोरांडा आणि हे स्टिकर.
दुसरे आहेत पण ते पुरं पातन लागे फुलं खातात ना.
एक निवेदन की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.